नमस्कार दर्शक हो, तुम्ही पाहत आहे तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा निवेदक मी कमलाकर सावंत. मंडळी, सातत्यानं आपल्या चॅनलवरील चर्चा तुमची आमची या सत्रामध्ये अनेक सहकाऱ्यांचे, अनेक दर्शकांचे फोन येत आहेत, मेसेज येत आहेत आणि ते विचारत आहेत की आणखी या मालिकेमध्ये चांगल्या चांगल्या माहिती आम्हाला हव्या आहेत. खास करून दर्शना भोसले यांचा फोन होता. ते असं म्हणतात की एखादा मराठी माणूस शून्यातून वर गेल्याचं काही उदाहरण असेल तर ते आम्हाला सांगा. आणि दर्शनाजी, आपलं निश्चितपणे कौतुक. मराठी माणूस सामान्यातून वर कुठं गेला याबद्दलची कथा आज आपण बघणार आहोत. मंडळी, ही कथा सत्य आहे आणि तुम्हाला आम्हाला प्रेरणा देणारी आहे. चला तर शून्यातून पुढे गेलेल्या एका व्यक्तीचा आपण परिचय करून घेऊया. हनुमंतराव गायकवाड असं त्यांचं नाव आहे. हनुमंतराव गायकवाड यांची यशोगाथा म्हणजे शून्यातून विश्व कसं निर्माण करावं याचा एक उत्तम आदर्श आहे. BVG India या भारतातील सर्वात मोठ्या इंटिग्रेटेड फॅसिलिटी मॅनेजमेंट कंपनीचे संस्थापक म्हणून त्यांचा प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे. विशेष करून सुरुवातीचा काळ आणि कौटुंबिक परिस्थिती जर बघितली तर हनुमंतराव गायकवाड यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर या छोट्या गावात झाला. त्यांचे वडील कारकून होते. घराची आर्थिक परिस्थिती बेताचीच होती. ते जेव्हा पुण्यात शिकायला आले तेव्हा त्यांच्या वडिलाचे निधन झाले. अवघ्या 18 ते 19 या वर्षी त्यांच्या खांद्यावर कुटुंबाची जबाबदारी आली आणि खऱ्या अर्थानं संघर्षाचे दिवस सुरू झाले. पुण्यात इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असताना त्यांनी घरखर्चासाठी अनेक छोटी मोठी कामे केली. त्यांनी शिकवण्या घेतल्या, अगदी घरांना रंग देण्याचे कामही केले. पैशासाठी चणचण भासू नये म्हणून त्यांनी आपले शिक्षण डिप्लोमा इन इलेक्ट्रॉनिक्स जिद्दीनं पूर्ण केले. त्यानंतर शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना टेल्को, आताची जी टाटा मोटर्स कंपनी आहे, तिथं नोकरी मिळाली. तिथे काम करत असताना त्यांच्या लक्षात आले की कंपनीला स्वच्छतेसाठी आणि देखभालीसाठी बाहेरील कंत्राटदाराची आवश्यकता असते. त्यांनी आपल्या गावातील बेरोजगार तरुणांना एकत्र केले. अवघ्या 8 लोकांच्या टीमसह आणि 2000 रुपयाच्या भांडवलावर त्यांनी भारत विकास ग्रुपची स्थापना केली. सुरुवातीला त्यांनी टाटा मोटर्समध्ये साफसफाईचे काम घेतले. कामातील प्रामाणिकपणामुळे त्यांना तिथे मोठे यश मिळाले. त्यानंतर हळूहळू हनुमंतरावांनी आपल्या कामाचा दर्जा सुधारला आणि त्यांना नवनवीन कंत्राटे मिळत गेली. त्यांच्या कंपनीने स्वच्छतेच्या क्षेत्रात क्रांती घडवली. संसदेची स्वच्छता, भारताच्या संसद भवनाची स्वच्छतेची जबाबदारी BVGकडे येणे हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉईंट होता. यानंतर राष्ट्रपती भवन आणि रेल्वे. आज राष्ट्रपती भवन आणि विमानतळ शिवाय रेल्वे याही ठिकाणी BVGद्वारे स्वच्छता केली जाते. हे थोडे थोडके नव्हे. 108 रुग्णवाहिका सेवा. महाराष्ट्रात आपण जी 108 रुग्णवाहिका, आपत्कालीन रुग्णवाहिका पाहतो, ती चालवण्यामागे हनुमंतराव गायकवाड यांचे मोठे योगदान आहे.
BVG आज काय आहे जर हे बघितलं तर आज BVG India ही केवळ स्वच्छतेची कंपनी राहिलेली नाही, तर ती शेती, कचरा व्यवस्थापन, रस्ते विकास आणि आपत्कालीन सेवा अशा अनेक क्षेत्रात कार्यरत आहे. या कंपनीत आज 70,000पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात. अर्थात असा आहे, त्या कथेचा सारांश असा आहे की हनुमंतराव गायकवाड यांच्या कथेतून एकच गोष्ट शिकायला मिळते, काम कोणतेही असो ते जर पूर्ण निष्ठेने आणि कष्टाने केले तर यश नक्की मिळते. व्यवसायासाठी फक्त पैसा नाही तर प्रामाणिक माणसे आणि जिद्दसुद्धा लागत असते. मंडळी, हनुमंतराव गायकवाड हा मराठी माणूस तुमच्या आमच्यासाठी खऱ्या अर्थानं आदर्श आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. आजही ज्या माणसाकडं 70,000 लोक आपला देव म्हणून पाहतात, आपला उद्धारक म्हणून पाहतात, आपला मदतगार म्हणून पाहतात, ते हनुमंतराव गायकवाड यांची कथा ऐकून तुमच्या आमच्यातले सगळे लोक आता आहे त्या ठिकाणी नाखुश असण्यापेक्षा ना खुशीने काम करणं अपेक्षित आहे. बऱ्याच जणाला असं वाटतं की माझ्याकडे शेती आहे आणि बऱ्याचदा दुष्काळ, अतिवृष्टी, नापीक, मग मी शेती म्हणून करण्यापेक्षा आणखी दुसरं काही केलं असतं तर. व्यावसायिक असं म्हणतो की अलीकडच्या काळामध्ये ग्राहक वेळेवर नाहीत, सरकारचे नियम खूप वेगळे कडक झालेले आहेत आणि भांडवल जास्त लागत आहे, किराया पण जातो आहे, आता मी काय करू, बदललेलं बरं. शासकीय नोकर असं म्हणतो की अलीकडच्या काळात अनेक प्रकारचे आदेश मला मिळत आहेत आणि माझी नोकरी अवघड झालेली आहे, मला यातनं बदललं तर काय होईल. मंडळी, तुम्ही निराश न होता बदल स्वीकारायला हरकत नाही, परंतु हनुमंतराव गायकवाड यांचा आदर्श घेऊन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नव्यानं कामाला सुरुवात करावी आणि अधिकाधिक यश मिळवावं हीच आमची तुम्हाला प्रार्थना असणार आहे, विनंती असणार आहे. मंडळी, या विनंतीचा आपण खऱ्या अर्थानं विचार करावा आणि आहे तिथं अधिक निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करत असाल तर तुम्हाला वेगळ्या ठिकाणी बदलून जायची आवश्यकता नाही. पण तुमच्याकडे कुठलंच काम नसेल आणि वेगानं आणि मोठं काम करायचं असेल तर या सर्व गोष्टीचा मतितार्थ तुम्हाला समजावा हीच आमची विनंती. मंडळी, एक छोटीशी विनंती आहे. दर्शनाजीच्या निमित्तानं आपण आज ही कथा ऐकलेली आहे. ही कथा सत्य आहे, तुम्हाला अनेक ठिकाणी याचा अनुभव येऊ शकेल. अशाच कथा ऐकण्यासाठी आणि वेगवेगळे सुंदर कार्यक्रम बघण्यासाठी सुद्धा कृपया आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्यानंतर येणाऱ्या घंटीला परत दाबा, सर्व व्हिडिओज तुम्हाला दिसतील आणि आलेल्या आवडलेल्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रासाठी शेअरसुद्धा करा. धन्यवाद.